Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांच्या हल्ल्यात मानवी बळी जात असतानाच काल एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या ठिकाणी एका बिबट मादीचा आणि एका बछड्याचा अपघाती मृत्यू झालाय. रविवारी दुपारी 4:30च्या सुमारास कोल्हेमाळातील चारंगबाबा मंदिराजवळ राजेंद्र महादेव कोल्हे यांच्या उसाच्या शेतीजवळ रोडच्या मध्यभागी एका बिबट्याची मादी आढळून आली. दोन बिबट्यांच्या झटापटीमध्ये मादीचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज वनविभागाच्या वतीनं व्यक्त करण्यात आलाय. दुसऱ्या घटनेत ओझर तेजेवाडी रस्त्यावर शिवविहार या ठिकाणी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास बिबट्याचा 2 महिन्याचा लहान बछडा रस्ता ओलांडत असताना अज्ञात वाहनाच्या धडकेनं तोंडाच्या बाजूला आणि पायाला मार लागून गंभीररित्या जखमी होऊन मृत्युमुखी पडला. वनपाल अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, पोलीस पाटील सुशांत भुजबळ, वनकर्मचारी खंडू भुजबळ, नवीन भुजबळ, विक्रम मोरे, राजू ढोमसे, आदित्य डेरे आदींनी या दोन्ही मृत प्राण्यांना माणिकडोह बिबट निवारा केंद्रात दाखल केलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.